नमस्कार, Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपले स- अ, स्वागत आहे. जसं की आपण बघू शकता, आपण आपल्या शेतामधील अ, वांगे तसेच अ, गोबी ही लावली आहे. तर आता ह्या ठिकाणी गोबी ही काढायची कशी, तर आपण ह्या ठिकाणी गोबी ही काढणार आहोत आणि तसंच आपण सकाळी अ, मार्केटला घेऊन जाणार आहोत. तर या ठिकाणी आपल्या Royal Marathi यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतीविषयी जसेच अ, योजनाविषयी चांगल्या पद्धतीच्या माध्यमातून अ, सांगितलं आणि मार्गदर्शन केलं जातं. तर आपण आपल्या शेतामध्ये गोबी काढण्यासाठी आली, तर या ठिकाणी गोबी वगैरे कशी काढायची, तर आता या ठिकाणी आपण काढणार आहोत. चला तर एक सर्वांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे Royal Marathi यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तीन हजार चारशे पंच्याण्णव सबस्क्राईब वगैरे असे कंप्लीट झाले. तर सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद. तर चला तर या ठिकाणी आपण गोबी वगैरे कसे काढायचे तर या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी आपण जे गोबी आहे, तर या ठिकाणी हे झाड आपण या ठिकाणी याला कापून घेतलं, तर मार्केटला आपल्याला घेऊन जायचं आहे. तर जे याचे पानं आहे, ठीक आहे, तर हे काय काढावं लागतात. ओके, तसेच आपण या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या शेतामधील हे गोबीचं फूल आहे.